मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ऑगस्टमध्ये सिडकोकडून जवळजवळ 902 घरांची जाहिरात प्रसिद्ध केली होती, लॉटरी अनाऊन्स केली होती आणि ते लॉटरीची अंतिम मुदत जी काय आहे ती 26 सप्टेंबर रोजी संपलेली आहे, आपण पाहिलेलं आहे. परंतु आता पुन्हा या लॉटरीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि नेमका याच्या संदर्भातले काय अपडेट आहेत, नवीन टाइम टेबल काय आहे, नवीन वेळापत्रक काय आहे, हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही लॉटरी सिडकोने जाहीर केली होती त्याच्यामध्ये दोन प्रकारची योजना होत्या. एक तर जे काही मास हाऊसिंग प्रकल्प जो काही महागृहनिर्माण योजना जी कळंबोली, खारघर आणि घणसोली या ठिकाणी होती त्याची एक योजना होती. दुसरी योजना होती खारघरमधील योजना जी स्वप्नपूर्ती, व्हॅलीशिल्प आणि वास्तुविहार अशा दोन ठिकाणी ही योजना जाहीर करण्यात आलेली होती. आता जी काही मुदतवाढ मिळाली मित्रांनो ती फक्त स्वप्नपूर्ती, व्हॅलीशिल्प आणि वास्तुविहार सेलिब्रेशन याच प्रकल्पांना ही मुदतवाढ मिळालेली आहे. नेमकं काय मुदतवाढ आहे आपण पाहूया. आता या ठिकाणी सिडकोचं जे काही रजिस्ट्रेशन आहे, आता तुम्ही फक्त स्वप्नपूर्ती व्हॅलीशिल्पबद्दल बोलतोय की याच्यामध्ये पहा, पहिला रजिस्ट्रेशन तुमचं 27 ऑक्टोबरला सुरू, ऑगस्टला सुरू झालं होतं, 25 सप्टेंबरपर्यंत ते होतं. तर आता 25 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. म्हणजे 25 ऑक्टोबर ही आता रजिस्ट्रेशनची डेट दिलेली आहे सिडकोच्या लॉटरीसाठी रजिस्ट्रेशन करण्याची. एडिट रजिस्ट्रेशन 25 ऑक्टोबर, ॲप्लिकेशन 28 October, तब्बल एका महिन्याने ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 28 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन पेमेंट 30 ऑक्टोबरपर्यंत करू शकता. NEFT RTGS 30 ऑक्टोबरपर्यंत रात्री 11 दुपारी 4 वाजेपर्यंत करू शकता. त्याच्यानंतर पहिली यादी लागणार आहे मित्रांनो 4 नोव्हेंबर 2024 रोजी, दुसरी यादी लागणार आहे 7 नोव्हेंबर रोजी आणि ह्याची लॉटरी लागणार आहे 13 नोव्हेंबर 2024, 13 नोव्हेंबरला तिची लॉटरी लागणार आहे. त्याच्यानंतर विनर लिस्ट 13 नोव्हेंबरला लागणार आहे. रिफंड तुमचं मिळणार आहे 26 नोव्हेंबर 2024 पासून तुम्हाला जे रिफंड मिळायला सुरुवात होणार आहे. तब्बल एका महिन्याने या सिडकोच्या लॉटरीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता अनेकांनी विचारलं मित्रांनो की सर हे आमच्यावरती अन्याय आहे, कारण आम्हाला आता आमचे जे काही पैसे आहेत, आम्ही जे काही अनामत रक्कम भरली 75,000 1.5 लाख रुपये, ते आता आमचे अनाठाई अडकून पडलेले आहेत, अशा अनेकांनी कमेंट्स केल्या. अनेक जण याच्यावरती संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत, कारण लवकरच आता सिडकोची नवीन लॉटरी येणार आहे 25-26 हजार घरांची. जर त्यांना ते पैसे रिफंड मिळाले नाही तर मात्र ते कुठेतरी या नवीन लॉटरीपासून वंचित राहू शकतात, त्यांच्याकडे पैसे भरायला किंवा अनामत रक्कम भरायला पैसे राहणार आहेत असे अनेकांनी मला सांगितलेलं आहे. म्हणून एकंदरीत आता या ठिकाणी हेच विचार करणं आवश्यक आहे की असे वारंवार मुदतवाढ दिल्यामुळं कुठेतरी अनेकांना नाहक भुर्दंड पडतोय, अनेकांनी क्रेडिट कार्डद्वारे पेमेंट केलेलं आहे आणि आता तिथे कुठेतरी त्यांना आर्थिक भुर्दंड पडत असल्याचं दिसून येत आहे, अनेकांनी कमेंट्स करून सांगितलेलं आहे. परंतु एकंदरीत नवीन लॉटरीचा विचार करता ही लॉटरीला एक्सटेन्शन देणं कुठेतरी संयुक्तिक नव्हतं आणि त्यांना रिस्पॉन्स मिळेल असंही अजिबात नाही आहे, कारण सगळे नवीन लॉटरीचीच वाट पाहत आहेत. लवकरच मित्रांनो कोकण मंडळाची 6,500 घरांची, पुणे मंडळाची 5,000 घरांची आणि सिडकोच्या नवीन प्राईम लोकेशनची लॉटरी जवळजवळ 26,000 घरांची लॉटरी लवकरच जाहीर केली जाणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.